Manoj Jarange Patil यांना सरकारने दिलेला जी आर म्हणजे फक्त कागदाचा तुकडा आहे. समाजाच्या हातात जे आलंय ते फक्त धुराडा आणि फसवणूक आहे. सरकार म्हणताय तुमच्या मागण्या मान्य केल्या, पण प्रत्यक्षात फायदा शून्य आहे. छातीठोकपणे सांगणारे vinod patil म्हणतात या जी आरमधून एकाचा देखील सर्टिफिकेट निघणार नाही. मग हा आनंदोत्सव कसला, गुलाल कसला आणि या गुलालामागे सरकारचं राजकारण काय? जर मागण्या खऱ्या अर्थानं मान्य झाल्या असत्या तर आज समाजाला वेगळा प्रकाश दिसला असता. पण इथे तर पुन्हा जुनाच खेळ, नवा रंग आणि समाज पुन्हा गोंधळात. RadhaKrishna Vikhe Patil यांचं मौन, एकनाथ शिंदेंची पळवापळवी आणि जरांगेंच्या लढाईत पुन्हा एकदा नवा ट्विस्ट. हा जी आर खरंच ऐतिहासिक आहे का, की फक्त राजकीय धूर सोडणारा फुगा? आज आपण उलगडून पाहणार आहोत सत्य, त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे मराठा समाज विचारतोय, आपल्याला खरंच आरक्षण मिळणार का, की पुन्हा एकदा आपण फसणार आहोत? हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. सरकारकडून नुकताच जारी करण्यात आलेला जी आर सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर हा निर्णय जाहीर झाला आणि आंदोलन मागे घेण्यात आलं. सरकारकडून गुलाल उधळण्यात आला, आनंदोत्सव झाला, पण हा आनंद जास्त काळ टिकला नाही. कारण आंदोलनकर्त्यांच्या अपेक्षेप्रमाणे या जी आरमध्ये काहीही ठोस नाही असं स्पष्टपणे समोर आलंय. मराठा समाजाचा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे ओबीसीतून आरक्षण. Hyderabad Gazette आणि Satara Gazette हे दस्तऐवज दाखवत मराठा हे कुणबी असल्याचा दाखवून समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करण्याची मागणी आंदोलकांनी केली होती. ही मागणी मान्य केल्याचा सरकारचा दावा होता, मात्र प्रत्यक्षात जी आरमध्ये कोणताही नवा निर्णय झालेला नाही, फक्त आधीच्या घोषणांची पुनरावृत्ती झालेली आहे. या संदर्भात याचिकाकर्ते vinod patil यांनी प्रखर भूमिका मांडली आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, हा जी आर म्हणजे फक्त टाचणी एवढाही फायदा न करणार आहे. यातून समाजाला नवीन काहीच मिळणार नाही. एकही सर्टिफिकेट या जी आरमधून निघणार नाही. छातीठोकपणे सांगतो, समाजाला फसवण्यात आलं आहे. सरकारचं प्रतिनिधित्व करणारे मंत्री RadhaKrishna Vikhe Patil यांनी आंदोलकांना आश्वासन दिलं होतं. त्यांनी दोन महिन्यात नवा शासन निर्णय आणण्याचं आश्वासन दिलं. पण vinod patil यांचा सवाल होता, जर खरंच जी आरमध्ये ठोस बदल आहेत तर पत्रकार परिषद घेऊन समाजाला स्पष्टता द्या, जबाबदारी घ्या, नाहीतर हा कागद फक्त गोंधळ वाढवणारा आहे. या सगळ्या गोंधळात एकनाथ शिंदेंची भूमिका चर्चेत आली. मागच्या वेळेस त्यांनी आंदोलन थांबवलं, गुलाल उधळला, पण त्यांचं उत्तर ते समाजाला देऊ शकले नाहीत. आता यावेळेस गुलाल RadhaKrishna Vikhe Patil यांनी उधळलाय, समाजाला त्यांचं उत्तर ते देतील का, हा मोठा प्रश्न आहे. आंदोलन मागे घेतलं तेव्हा मोठा जल्लोष दिसला, गुलाल उधळला, आनंदोत्सव झाला, पण दुसऱ्या दिवशी वास्तव समोर आलं. समाजातील कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी या जी आरला शून्य गुण दिल्यात. vinod patil तर म्हणाले, या जी आरला मी मायनस झिरो मार्क्स देतो, यात काहीही नाही. मराठा आरक्षणाचा प्रश्न केवळ कागदी स्वरूपात अडकलेला दिसतोय.
कोर्टात लढाया झाल्या, आंदोलनं झाली, आत्महत्या झाल्या, पण प्रत्यक्षात ठोस निर्णय होत नाही. सरकारकडून फक्त वेळकाढूपणा सुरू आहे. आंदोलनकर्त्यांची सहनशक्ती संपत चालली. बलिदान देणारे युवक आज हयात नाहीत. त्यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याचं आश्वासनही पूर्ण झालेलं नाही. मनोज जरांगे यांच्या उपोषणावर सरकारने कारवाई केली, त्यांना समजावलं, पण त्यांची मुख्य मागणी अद्याप रखडलेलीच आहे. या लढाईत समाज पुन्हा एकदा फसल्याची भावना निर्माण झालेली आहे. सरकारच्या वचनांवर विश्वास ठेवायचा का की पुन्हा नवा संघर्ष सुरू करायचा, या वळणावर सध्या समाज उभा आहे. या संघर्षात एक गोष्ट स्पष्ट होते, राजकारण हे या आरक्षण लढाईवर सावलीसारखं आहे. सत्ता बदलते, आश्वासनं बदलतात, पण निकाल बदलत नाही. समाजाला फक्त धीर देण्याचं काम होतं आणि जेव्हा आंदोलनकर्त्यांनी मोठ्या त्यागानं लढा दिला तेव्हा सरकारकडून तात्पुरते उपाय केले जातात, पण स्थायी समाधान कधीच मिळत नाही. vinod patil यांच्या वक्तव्यानं समाजातील अस्वस्थता आणखीन वाढली. त्यांनी थेट RadhaKrishna Vikhe Patil यांना आव्हान दिलं, समाजासमोर बसा, पत्रकार परिषद घ्या आणि सांगा या जी आरचा उपयोग काय आहे ते, नाहीतर मान्य करा की सरकारने पुन्हा एकदा समाजाची फसवणूक केली. आता प्रश्न असा की हा जी आर खरंच एखादा मार्ग दाखवतो का की फक्त राजकीय नाटक आहे? समाजाच्या मनात संशय वाढत चाललाय. आंदोलकांना आता ठोस परिणाम हवे आहेत, कागदी आश्वासन नको आहेत. मराठा आरक्षणाचा प्रश्न हा केवळ समाजाच्या भविष्यासाठी नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणात निर्णायक ठरणारा मुद्दा आहे. आज समाजाच्या हातातला हा जी आर फक्त फसवणुकीचं प्रतीक आहे. एकीकडे सरकार म्हणते तुमच्या मागण्या मान्य केल्या, तर दुसरीकडे याचिकाकर्ते छाती ठोकपणे सांगतात एकही सर्टिफिकेट या माध्यमातून निघणार नाही. मग सत्य कोणतं? समाजाला आरक्षण खरंच मिळणार की पुन्हा राजकारणाचा नाटकाचा भाग बनणार? बलिदान देणाऱ्या मुलाच्या आत्म्याला न्याय कधी मिळणार? हे प्रश्न आज प्रत्येक मराठ्याच्या मनात आहे. गुलालाच्या उत्सवामागे लपलेलं सत्य जेव्हा उघडं होतं तेव्हा समाजाची आशा पुन्हा तुटते. आंदोलन मागे घेणं सोपं असतं, पण समाजाच्या डोळ्यात पुन्हा विश्वास निर्माण करणं खूप अवघड असतं. म्हणूनच आजची खरी वेळ आहे सत्याचा सामना करण्याची. सरकारने स्पष्ट करावं आरक्षणासाठी ठोस काय मिळणार आहे, आणि जर काही नाही तर हे नाटक थांबवावं. कारण आता समाजाला खोट्या आश्वासनाचा नाही तर खरी लढाईचा मार्ग हवा आहे. नाहीतर एक दिवस हा धुराडा संपून खरी आग भडकणार आणि ती आग फक्त सरकारलाच नाही तर संपूर्ण राजकारणालाही जाळून टाकेल. विनोद पाटलांनी व्यक्त केलेल्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.